सध्या लोकसभेची तयारी सर्व पक्षीयांकडून सुरू आहे. यामध्ये आता रायगड लोकसभेच्या तटकरे विरुद्ध गीते यांच्या वादात तिसऱ्या उमेदवाराची भर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिंदे गटाचे आमदार आणि पक्षप्रतोद भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले हे सुद्धा रायगड लोकसभा लढवण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. याच उद्देशाने गोगावले यांच्या समर्थकांनी आता महाड शहरासोबतच इतरत्र खुलेआम भावी खासदार म्हणून विकास गोगावलेंच्या नावाचे बॅनरबाजी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विरुद्ध ठाकरे गटाचे अनंत गीते यांच्या वादात आता तिसऱ्याच उमेदवाराची भर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विकास गोगावले हे जिल्ह्यात नेहमीच युवासेनेपासून सक्रिय आहेत, त्यामुळे त्यांचा जिल्ह्यात दांडगा संपर्क असल्याचं बोललं जात आहे. आता याच उमेदीने विकास गोगावले यांनी बाशिंग बांधण्यास सुरुवात केली आहे का, असा सवाल नागरिक करत आहेत.
कालच आमची एक छोट्याखानी मिटिंग झाली. त्या मिटिंगच्या संदर्भात पुढील लोकसभेची निवडणूक, येणारी निवडणूक कशी लढवावी या संदर्भात आमची योजना चालू होती. चालू असताना आमच्या यावर या अगोदरचा खासदार शिवसेनेचाच असल्यामुळे पुढील खासदार आमचा शिवसेनेचाच पाहिजे, यासाठी आमचे तालुका प्रमुख सुरेश महाडिक यांनी पहिले आग्रहाची मागणी केली की या मतदारसंघामध्ये रायगड लोकसभामध्ये मध्ये आपला हक्क हा कायम राहण्यासाठी आपण विकास शेठ गोगावले यांच्या उमेदवाराची त्यांनी घोषणा केली आणि त्या घोषणा करत असताना सर्व शिवसैनिकांनी उत्साह दाखवून उमेदवारी आम्ही सर्व शिवसैनिक पेटून उठून रायगड लोकसभा मतदारसंघासाठी आमच्या युवकांचे सर्वांचे आशास्थान असणारे विकास शेठ गोगावले साहेब यांना उमेदवारी द्यावी यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक सज्ज आहोत. आणि जेणेकरून येणाऱ्या या मतदारसंघामध्ये सहा आमदार आहेत, त्या सहा आमदारापैकी तीन आमदार आमच्या शिवसेना पक्षाचे आहेत. ह्याची मतदाराची आकडेवारी जर बघितली तर आम्हाला येणारा आमचे जे विकास शेठ गोगावले जर या लोकसभेसाठी उमेदवार असतील तर शंभर टक्के आम्ही दोन लाखाच्या फरकाने ही निवडणूक जिंकू. बॅनर लागण्याचं कारण असंच आहे की आमच्या मनातला आणि युवा खासदार व्हावा म्हणून आम्ही ही युवा सैनिकींनी जी बॅनरबाजी किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जी केलेली आहे ते आमच्या सर्व युवा सैनिकांची इच्छा आहे म्हणून आम्ही स्वइच्छेने केलेली आहे.